महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते खडकी शिक्षण संस्थेच्या आलेगावकर माध्यमिक विद्यालयामध्ये बस लोकार्पण, संगणक प्रयोगशाळेचे उद्घाटन आणि शालेय साहित्य वाटप सोहळा पार पडला.
महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते खडकी शिक्षण संस्थेच्या आलेगावकर माध्यमिक विद्यालयामध्ये बस लोकार्पण, संगणक प्रयोगशाळेचे उद्घाटन आणि शालेय साहित्य वाटप सोहळा पार पडला.
या उपक्रमाअंतर्गत श्री क्षेत्र आळंदीहून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवासाच्या गैरसोयीमुळे खडकी शिक्षण संस्थेला एक खास बस लोकसहभागातून प्रदान करण्यात आली आहे.
या उपक्रमाअंतर्गत श्री क्षेत्र आळंदीहून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रवासाच्या गैरसोयीमुळे खडकी शिक्षण संस्थेला एक खास बस लोकसहभागातून प्रदान करण्यात आली आहे.
या बसचे आज औपचारिक लोकार्पण चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
या बसचे आज औपचारिक लोक चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
विद्यार्थ्यांच्या आधुनिक शिक्षणासाठी नवीन संगणक प्रयोगशाळा सुरू करण्यात आली.
विद्यार्थ्यांच्या आधुनिक शिक्षणासाठी नवीन संगणक प्रयोगशाळा सुरू करण्यात आली.
तसेच विद्यार्थ्यांना शालेय बॅग व गणवेशांचेही वाटप या प्रसंगी करण्यात आले.
तसेच विद्यार्थ्यांना शालेय बॅग व गणवेशांचेही वाटप या प्रसंगी करण्यात आले.
मी एक बस दिली. पण मुलींना सुविधा जास्त दिल्या पाहिजेत तर त्या शिकतील. याच्यातून आपण कॉलेजच्या मुलींचं सगळं शिक्षण फ्री करून टाकलं. पॉलिटेक्निकला जा, इंजिनिअरिंगला जा, मेडिकलला जा, कृषीला जा, दोन दोन लाख फिया हे सरकार भरणार, तुम्ही काही भरायचे नाही. तर तसं आळंदीहून येणाऱ्या मुलामुलींसाठी अजून एक बस हवी असं झाल्यामुळे मी त्याची व्यवस्था करून दिली. त्याचं लोकार्पण झालं आहे. आता ती शाळा सुरू झाल्यामुळे उद्यापासून सुरू होईल. मी बोलता बोलता म्हटलं तेच अधोरेखित करेन की शिक्षणाला पर्याय नाही. मग त्याच्यातून नोकरी कराल का व्यवसाय कराल का काहीच करणार नाही, पण शिकलं पाहिजे, सुशिक्षित झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मोठी आकडेवारी समोर येते आहे की तो अकरावीला आला पण त्याला दोन ओळी लिहिताच येत नाही, तो बारावीला आला पण त्याला एक पानभर वाचता पण येत नाही. अशी स्थिती असता कामा नये. शिक्षकांनी पण ती काळजी घेण्याची आवश्यकता आहे. परंतु घरी पालक सुशिक्षित नसतील तर कोणातरी आजूबाजूला कॉलेजमध्ये जाणाऱ्या मुलामुलींकडून आपण संकोच न करता असं म्हटलं पाहिजे की ओ दादा, मला शाळेत काही गोष्टी कळत नाही, तर तुम्ही मला जरा संध्याकाळी एक पंधरा मिनटं द्या ना, तर लोक आनंदाने देतील. पण तसंच पहिली, दुसरी, तिसरी, दहावी आणि काही लिहायला दिलं तर लिहिता येत नाही, शुद्ध लेखन नाही. आपल्या राज्याची भाषा मराठी, तिला अभिजात भाषा, अभिजात भाषा म्हणजे जागतिक भाषांमध्ये आपली भाषा गेली, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आम्हाला मराठीच येत नाही, बोलता येत नाही, अशुद्ध बोलतो, लिहिता येत नाही, कुठे स्वल्पविराम काढायचा, कुठे पूर्णविराम काढायचा माहीत नाही, सगळा सत्यानाश झालेला आहे. आणि त्यामुळे शिकायला पर्याय नाही, तसंच नीट शिकायला पर्याय नाही. आणि त्यामुळे सरकार सारखा प्रयत्न करत आहे की जे लागेल ते द्या, पण मुलं व्यवस्थित शिकली पाहिजे.
आळंदी हा जो भाग आहे, वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे आणि तिथं वारकरी संप्रदायाला त्यांना जे शिक्षण मिळतं, रेग्युलर वैदिक शिक्षण मिळतं आणि त्या त्यांना मेन शिक्षण प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून खडकी शिक्षण संस्थेतर्फे त्यांना या ठिकाणी आपण बोलवतोय, त्यांना फ्रीमध्ये शिक्षण देतोय, जाण्यायेण्याची व्यवस्था करतोय. तर आज आदरणीय अजित चंद्रकांत दादा पाटील यांनी एक बस आपल्याला त्यांच्या माध्यमातून मिळवून दिलेली आहे आणि आज तिचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होतं आहे आणि त्यामुळे मुलामुलींची चांगली सोय या निमित्ताने होणार आहे आणि त्या मुलांना चांगलं शिक्षण या भागात मिळेल अशी मला खात्री आहे. मराठी माध्यमाच्या शाळा वाढल्या पाहिजे, टिकल्या पाहिजे. अभिजात जा मराठी अभिजात भाषा झाली, परंतु लोकांचा कल अजूनही इंग्रजी मीडियमकडे आहे. मराठा भाषेला ॲडमिशन वाढावं त्यासाठी आपण प्रयत्न करतोय आणि मला वाटतं या सा बसचा चांगला उपयोग या ठिकाणी वारकरी मुलांना होईल याची मला खात्री आहे. Thank you.
खरं तर खडकी शिक्षण संस्थेची प्रगती ही दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तुम्ही बघत असाल की शालेय विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चालली होती तर त्या मराठी शाळेची, तर आपण खास करून जे आध्यात्मिक शिक्षण आळंदी भागामध्ये घेतात विद्यार्थी त्यांना तिथे इन्फ्रास्ट्रक्चर खूप चांगलं नाही आहे किंवा शाळा खूप चांगल्या नाही, तर आपण त्यासाठी तिथनं विद्यार्थी या ठिकाणी आणतोय आणि बसची व्यवस्था आपल्याला चंद्रकांत दादांनी करून दिली आहे. त्याचप्रमाणे खडकी शिक्षण संस्थेच्या प्रगतीबद्दल बोलावं म्हणणं म्हटलं तर आपल्या कॉलेजला ए ग्रेड मिळालेलं आहे, म्हणजे एक नामांकित कॉलेज पुण्यातलं, त्यामध्ये आता आपल्या टी टीकाराम जगन्नाथ कॉलेजची ओळख होणार आहे. त्याचप्रमाणे अजून एक चांगली गोष्ट म्हणजे आपल्या कॉलेजला आता ॲटोनॉमिसचा दर्जा मिळालेला आहे, त्यामुळे ॲटोनॉमी कॉलेजसुद्धा पुढच्या काळामध्ये या ठिकाणी सुरू होणार आहे. चंद्रकांत दादा पाटील जे आपले उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आपल्या मुलांसाठी दोन स्कूल बस दिलेली आहे. त्या स्कूल बसचं लोकार्पण सोहळ्यासाठी ते स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या खडकी शिक्षण संस्थेचं एन एस डी सेंटर म्हणजे स्किल डेव्हलपमेंट सेंटर याचंसुद्धा व वरच्या मजल्यावर उद्घाटन आहे. त्यानंतर एका संस्थेने आपल्या संस्थेला सत्तर कम्प्युटर्स दिलेले आहेत, त्याचंही या लॅबचंही कम्प्युटर लॅबचं उद्घाटन आहे. त्याचप्रमाणे मी चंद्रकांत दादांच्या वाढदिवसानिमित्त बोपोडी आणि खडकी भागामध्ये जवळपास दोन हजार शालेय बॅगचं वाटप केलेलं आहे, त्याचंही काही विद्यार्थ्यांना ते शालेय बॅग या ठिकाणी देतील. असा दोन तीन कार्यक्रम एकत्र या ठिकाणी होत आहे.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, राष्ट्रीय पुस्तक न्यासचे संचालक राजेश पांडे, संस्थेचे सचिव आनंदजी छाजेड, सहसचिव प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे, तसेच मान्यवर क्षितिज कुलकर्णी, रोहिणी चौधरी, पूनम किचाडी, एक राजेंद्र भुतडा, रमेश अवस्थे, मनीषा कांबरे यांची उपस्थिती लाभली.
कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, राष्ट्रीय पुस्तक न्यासचे संचालक राजेश पांडे, संस्थेचे सचिव आनंदजी छाजेड, सहसचिव प्राचार्य डॉक्टर संजय चाकणे तसेच मान्यवर क्षितिज कुलकर्णी, रोहिणी चौधरी, पूनम किचाडी, एक राजेंद्र भुतडा, रमेश अवस्थे, मनीषा कांबळे यांची उपस्थिती लाभली.
या सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मिळणार आहे शिक्षणाचा बळकटीचा हात.
या सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मिळणार आहे शिक्षणाचा बळकटीचा हात.
तंत्रज्ञान, प्रवास आणि साहित्य या तिन्ही सुविधा आता एकाच वेळी उपलब्ध झाल्यामुळे खडकी शिक्षण संस्था बनली आहे एक आदर्श शिक्षण केंद्र.
तंत्रज्ञान, प्रवास आणि साहित्य या तिन्ही सुविधा आता एकाच वेळी उपलब्ध झाल्यामुळे खडकी शिक्षण संस्था बनली आहे एक आदर्श शिक्षण केंद्र.
अधिक माहितीसाठी आमच्या पेजला फॉलो करा.
अधिक माहितीसाठी आमच्या पेजला फॉलो करा.
मराठी बातम्या थेट तुमच्या आवाजात.
मराठी बातम्या थेट तुमच्या.